प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे चिमूर मतदारसंघामध्ये आणि चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपण इथे जाणून घेणार नेमकं काय समीकरण इथे असणार आहे. आपल्यासोबत यावेळेला धनराज जी मुंगले येथे उपस्थित आहे, जे संघटक आहे राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे, ओबीसीचे. आपण जाणून घेऊ महाराष्ट्र प्रदेशचे.
महाराष्ट्र.
सर, आपण मला सांगा, नेमकं काय समीकरण यावेळेला विधानसभा निवडणुकीला असणार आहे?
या वेळेला जनता त्रस्त झालेली आहे आणि पूर्ण भाजपच्या विरोधात वातावरण आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 39,000चा या विधानसभेत फरक आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जो कोणी पक्ष उमेदवार देईल तो विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, फार बहुमताने विजयी होईल.
धनराज मुंगले साहेब, आपल्या जर विजय जर करण्यात आला, राजकारणी प्रवास हा आपल्या नेमका कशा प्रकारचा राहिला, काय सांगाल?
राजकारणाचा प्रवास हा भाजपमधून झाला 1990 पासून आणि गेल्या 25 वर्षापासून भाजपचा प्रवास सुरू होता. गेल्या 20 वर्षापासून विधानसभेत प्रवास सुरू आहे आणि त्याच्यानंतर समाजाचा प्रवास, सामाजिक प्रवास, राजकीय प्रवास आणि मागची विधानसभा मी भाजपचा राजीनामा देऊन अपक्ष लढलो आणि आता गेल्या 3 वर्षापासून भाजप काँग्रेसच्या माध्यमातून मी ओबीसीचं काम पाहतो. या माध्यमातून ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत संघर्ष सुरू असते.
काय सांगाल, कोणकोणते विकास कामं नेमकं रखडलेले आहे आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये आणि ते व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
विधानसभा क्षेत्रात तर अनेक कामं रखडलेली आहेत. लिस्ट बनवली तर फार मोठी आहे ती. गरिबांचे कामं होत नाही आहेत, छोटे छोटे कामं होत नाही आहे. विद्यमान आमदार हा मोठ्या कामांकडे लक्ष देते याच्यासाठी की त्यांची स्वतःची ठेकेदारी आहे आणि त्या माध्यमातून ते करोडो रुपयाचे कामं करतात, करोडो रुपये कमावतात. त्यांचा एकमेव कार्यक्रम आहे माल लगाव माल कमाव, माल लगाव माल कमाव. पण जनतेच्या प्रश्नाकडे त्यांना लक्ष देण्यासाठी वेळ नाही. आता चिमूर तालुक्यामध्ये गोसीखुर्दचे पाणी चिमूर तालुक्याला शेतकऱ्याला जे मिळणार आहे ते 3 ठिकाणाहून कॅनल फुटले आहे, परंतु त्यांचा प्रतिनिधी किंवा शासनाचा प्रतिनिधी कोणीही आलेला नाही. मी स्वतः पत्रकारांची टीम घेऊन कॅनलवर प्रत्यक्ष त्याची पाहणी केलेली आहे आणि चौकशीची मागणी केलेली आहे.
असं पण सूत्रानुसार माहिती पडत आहे की चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये जे विद्यमान आमदार आहे त्यांना आमदारकी ठेकेदार याचा प्रश्न पडलेला आहे, असं काय काय बोलायला आपण?
हे खरं आहे.
त्या आमदारांना मी गेल्या 25 वर्षापासून ओळखतो आणि ते आमदार नव्हते तेव्हा पण ठेकेदार होतेच, पण आता आमदार आणि ठेकेदारी असं दुहेरी सूत्र त्यांचं सुरू आहे. एकमेव मतदारसंघात त्यांचं दुहेरी सूत्र सुरू आहे. आमदारकीच्या माध्यमातून मोठे मोठे कामं घ्या, कामं घेऊन करोडो रुपये कमवा, हा त्यांचा एकमेव सूत्री कार्यक्रम आहे.
आपण निवडणूक लढ्याच्या अगोदर सुद्धा जनतेसाठी खूप काही केलेलं आहे. छत्री वाटप आपण केलेले आहे, थैल्या बनवलेल्या आहे, आणखी कोणकोणत्या वस्तूची उपलब्धता आपण करून दिलेली आहे?
हे साहित्य वाटप करणे म्हणजे जनतेला या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचू शकतो. एखाद्या गावात गेलो आपण, त्यांना वाटते की धनराज मुंगले आले आहेत, तर आपण शाळेमध्ये जाऊन त्यांना पुस्तक, छोट्या मुलांना पुस्तक बुकांचे वाटप करतो. एखाद्या गावामध्ये जाऊन ज्या महिला शेतीवर जातात त्यांना शिदोरी नेण्यासाठी तो आपली पिशवी कामात येते, किंवा काही मजूर वर्ग आहे त्यांना आपण वाटप केलेले टी शर्ट कामात येतात, किंवा काही शेतकऱ्यांना छत्री दिल्या जाते ती त्यांना कामात येते शेतीवर जाण्यासाठी. आपण साहित्य वाटप करणे हा उद्देश नाही आहे, या माध्यमातून जनतेपर्यंत जाणे हा उद्देश आहे.
मुंगले साहेब, आता असं आहे की महाविकास आघाडी जी आहे ती पिकावर आहे, सगळीकडे नाव आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडी हे हाय लेवलवर चालू आहे. आता कुठेतरी आपल्याला उमेदवारी द्यायचं म्हणजे नक्की होत आहे पार्टी, तर काय सांगणार? जर पार्टीने पक्षाने जर आपल्याला तिकीट दिली तर कशा प्रकारे ही निवडणूक आपण लढणार, कशा तयारी आहे?
कालच एक लिस्ट जाहीर झाली ओबीसी विभागामार्फत, त्यात माझ्या आठव्या नंबरवर त्या यादीच्या 8व्या नंबरवर माझं नाव आहे. ओबीसी विभागाने एक यादी या राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय नाना पटोले यांच्याकडे पाठवलेली आहे आणि पक्षाने मला जर उमेदवारी दिली तर माझा या विधानसभेत लढण्यामागचा उद्देश असा राहील, बहुजन के सम्मान में धनराज मुंगले है मैदान में. मी बहुजनांची निवडणूक म्हणून निवडणूक लढणार आहे, ओबीसीची निवडणूक म्हणून निवडणूक लढणार आहे आणि ही निवडणूक खऱ्या अर्थाने जनतेची निवडणूक राहणार आहे.
आपला जो क्षेत्र आहे SC NT बहुल क्षेत्र आहे. आपल्या क्षेत्रातली जी जनता आपल्याला बघत आहे, यावेळेला कुठेतरी जनता आपल्याकडे किंवा विश्वासाच्या एक आशेच्या नजरेने बघत आहे. काय संदेश आपला जनतेकरिता राहणार आहे?
इतके वर्ष लोक विधानसभेत काम करत असताना अनेक अडचणी येतात, जर ही निवडणूक जनतेने, जशी लोकसभेची निवडणूक जनतेने आपल्या डोक्यावर घेऊन लोकसभेमध्ये भाजपच्या उमेदवाराचा पराभव घेतला, त्याच पद्धतीची ही निवडणूक होणार आहे. इथे या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ना कोणाची ठेकेदारी चालणार आहे, ना कोणाचा पैसा चालणार आहे, थेट जनतेविरुद्ध निवडणूक होणार आहे.
धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ना पैसा चालणार आहे ना ठेकेदारी चालणार आहे. यावेळेला जी निवडणूक होईल थेट जनतेतून होईल, जनता निवडून देणार आपला प्रतिनिधी. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.